जगभरात अनेक ठिकाणी भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहात साजरा झाला. विविध देशांमधील भारतीय दूतावास आणि इंडियन कौन्सिल फॉर कल्चरल रिलेशन्सद्वारे जगभरात आयोजित केलेल्या उत्साहवर्धक कार्यक्रमांच्या मालिकेसह भारतानं आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. भारतीय वंशाचे लोक आणि जागतिक स्तरावर भारतमित्रांमध्ये देशभक्ती आणि एकतेची भावना या उत्सवांनी प्रतिबिंबित केली. संयुक्त अरब अमिरातीमधल्या भारतीय समुदायानं भारताचा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला. अबुधाबीमध्ये राजदूत संजय सुधीर यांच्या हस्ते दूतावासात भारतीय ध्वजारोहण झालं. आपल्या भाषणात त्यांनी भारताची उल्लेखनीय प्रगती आणि संयुक्त अमिरातीसोबतचे मजबूत संबंध यावर प्रकाश टाकला. दुबईतल्या वाणिज्य दूतावासात कॉन्सुल जनरल सतीश कुमार सिवन यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी स्वातंत्र्योत्सव साजरा झाला. नेपाळमधले भारतीय राजदूत नवीन श्रीवास्तव यांनी राष्ट्रध्वज फडकावला. या समारंभात भारतीय समुदायाचे सदस्य, भारताचे मित्र आणि दूतावासाचे अधिकारी त्यांच्या कुटुंबियांसह उपस्थित होते. या कार्यक्रमात स्वामी विवेकानंद कल्चरल सेंटर आणि केंद्रीय विद्यालय काठमांडू इथल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं आणि नृत्य सादर केली. इस्रायलमध्ये राजदूत संजीव सिन्हा यांनी तिरंगा फडकावून भारतीय समुदायाला शुभेच्छा दिल्या. नेदरलँड्समध्ये गांधी केंद्रानं भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील कलेच्या भूमिकेच्या महत्त्वावर भर देऊन स्वातंत्र्य दिन साजरा केला. भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त न्यूयॉर्क शहरात दरवर्षी होणाऱ्या विशेष संचलनामध्ये विविधतेतील एकतेचं प्रतीक असलेले आणि भारतातील विविध धर्मांचं प्रतिनिधित्व करणारे 4 चित्ररथ प्रदर्शित केले जाणार आहेत, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. येत्या रविवारी होणाऱ्या 42व्या संचलनाच्या निमित्तानं एम्पायर स्टेट बिल्डिंग रात्री तिरंग्यानं उजळून निघणार आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणात.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केवळ निवडणुकीपुरती नसून ती कायम राबवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. या तसंच इतर योजनेच्या राज्यभरातील लाभार्थी महिलांशी मुख्यमंत्र्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात संवाद साधला. योजनेकरिता या आर्थिक वर्षासाठी पूर्णपणे तरतूद करण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. 80 लाख भगिनींच्या खात्यात योजनेची रक्कम जमा झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. लाभार्थी महिलांनी या योजनेबद्दल आनंद व्यक्त केला. या योजनेमुळे मुख्यमंत्र्यांची बहीण म्हणून नवीन ओळख मिळाल्याची भावना महिलांनी यावेळी व्यक्त केली.